tukadebandi kayda radd करण्याची मोठी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. या निर्णयाने राज्यातील लाखो नागरिकांना दिलासा मिळाला आहे. बावनकुळेंच्या घोषणाचं महाविकास आघाडीकडून स्वागत केलं आहे. याचा सुमारे पन्नास लाख लोकांना फायदा होईल. दलालांची मध्यस्थी टाळण्यासाठी या संदर्भात पंधरा दिवसात S O P केली जाणार आहे.
तर अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी एक लवकरच नोटिफिकेशन काढतो आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सभागृहाच्या सर्व सदस्यांना माझी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आहे आणि सर्वच मतदारसंघाकरता महत्त्वाची आहे. तर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जे काही तुकडे झाले आहेत, एक गुंठ्यापर्यंत हजार फूटचा प्लॉट लोकांनी घेतलेला आहे, पण आता तो रेग्युलाइज होऊ शकत नाही, रजिस्ट्री होत नाही, कारण तुकडेबंदी कायदा आहे. त्यामुळं आता नागरी भागामध्ये, नागरिक क्षेत्रामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपण या ठिकाणी या तुकडेबंदी कायदा शिथिल करून त्या ठिकाणी जेवढे काही आता ते झाले आहेत, पण हे करताना मात्र त्यांना त्या ठिकाणी जे लेआउटमध्ये रस्ते आहेत, त्या ठिकाणी काही जे त्या ठिकाणी U D C P R त्यांचे जे आहेत त्यांचाही विचार करून आपल्याला हे या ठिकाणी एस ओ पी तयार करावी लागेल. तुकडेबंदी कायदा तर आपण काढून टाकू अमोल खताळजी, पण याला एक एस ओ पी तयार करावी लागेल. जी एस ओ पी या ठिकाणी मी पंधरा दिवसामध्ये एस ओ पी तयार करतो आहे आणि त्याचे अधिकार क्षेत्र जे आहे मी या ठिकाणी आपले मुख A C S A C S महसूल, A C S U D one आणि जमाबंदी आयुक्त आणि I G R या चौघाची कमिटी करून केवळ तुकडेबंदी कायदा निरस्त केल्याने होणार नाही, पण या कमिटीने नेमका हा तुकडा जो झाला आहे त्या तुकड्याची रजिस्ट्री कशी होणार, त्या तुकड्याला कायदेशीर कसं करून घेणार, त्यांची प्राधिकरण आर एल कसं देणार, सर्व करायला लागेल. नाही तर काय होईल, दलाल घुसतील आणि पुन्हा लोकांना लुटतील. त्यामुळं एक चांगली एस ओ पी तयार करू आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये, आता तर मी तुकडेबंदी कायदा माननीय मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीने नोटिफिकेशन काढून कमी करून देईल, पण सोबतच एक एस ओ पी आपण या ठिकाणी देतो आहे ज्यातनं या महाराष्ट्रातल्या पन्नास लाख, वडेट्टीवार साहेब, जयंत पाटील साहेब, पन्नास लाख परिवाराचा प्रश्न निर्माण झाला, पन्नास लक्ष परिवाराचा. त्यामुळे यामध्ये आपण जातोय समोर एक जानेवारी दोन हजार पंचवीसला कट ऑफ डेट ठेवून, पण यानंतर मात्र यानंतर मात्र U D C P R प्रमाणे जावं लागेल, नियोजन नियोजन प्राधिकरणाच्या नियमानेच जावं लागेल. आता त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये हे असे अवैध बांधकामं, अवैध प्लॉटिंग हे नितीन राऊत साहेब रेग्युलराईज करता येणार नाही. पण एक जानेवारी पंचवीस पर्यंत जे आता तुमच्याही मतदारसंघात, सर्वांच्याच मतदारसंघात हे झालं आहे, त्यामुळं ही तुकडेबंदी कायदा या भागाकरता निरस्त करण्याचा विचार शासन करताय.
उरण अलिबाग मार्गावर करंजा-रेवस पुलाच्या बांधकामामुळे चाणजे गावातील शेतकरी आणि मच्छीमार बांधवांना मोठे नुकसान झाले आहे. याबाबत कोणतीही नुकसान भरपाई आणि पुनर्वसन योजना जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे चाणजे गावच्या शिष्टमंडळाने अलिबाग मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांची भेट घेतली. यावेळी सरपंच अजय म्हात्रे, माजी सभापती सागर कडू, माजी जिल्हा परिषद सदस्य सीताराम नाखवा, सामाजिक कार्यकर्ते सचिन डाऊर, कुंदन नाखवा आदी उपस्थित होते. अटल सेतूवर होणाऱ्या वारंवार आत्महत्येच्या घटना घडताना दिसत आहेत. अशातच आता अटल सेतूवरून एका डॉक्टरने उडी मारून आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. सोमवारी रात्री साडेनऊ ते दहा वाजताची घटना घडली असून अद्याप या डॉक्टरचा शोध लागलेला नसल्याची माहिती आहे. आत्महत्या करणारा डॉक्टर हा जे जे रुग्णालयात कार्यरत होता. डॉक्टरला पुलावरून खाडीत उडी मारताना एका व्यक्तीने बघितले. त्याने तात्काळ पोलिसांना फोन करून कळवले, तेव्हा हा प्रकार उजेडात आला आहे. याबाबत माहिती मिळताच उलवे पोलीस हजर झाले. घटनास्थळी तपास केला असता त्या ठिकाणी गाडी आणि ओमकारचा आयफोन सापडला. याबाबत पुढील तपास पोलीस करीत आहेत. तसेच मच्छीमार किंवा नागरिकांना मृतदेह सापडल्यास तात्काळ माहिती देण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. सरकारी कर्मचारी व शिक्षक यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी अलिबाग येथे मोर्चाचे आयोजन करण्यात आले. संघटना सदन मारुती नाका येथून सुरू झालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाहीर सभा झाल्यानंतर समारोप करण्यात आला. यानंतर संघटनेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी कर्मचारी शिक्षक समन्वय समितीचे जिल्हा अध्यक्ष सुरेश पालकर, कार्याध्यक्ष डॉक्टर कैलास चौलकर, सरचिटणीस संतोष पवार, निमंत्रक प्रभाकर नाईक, परशुराम म्हात्रे, प्रकाश पाटील, दर्शना पाटील, प्रफुल्ल कानिटकर, दर्शना कांबळे, प्रणाली म्हात्रे, नीला देसाई, प्रफुल्ल पाटील, अंकुश शेळके, संजय म्हात्रे, विकास पवार, राजेश थळकर, मंगेश म्हात्रे, गोविंद म्हात्रे, अनिता पाटील, संजय जाधव, निलेश तुरे, रमेश ठाकूर, श्रीकांत पाटील, रमाकांत म्हात्रे, अनिल नागोठणेकर, विजय येलवे इत्यादी पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कर्मचारी शिक्षक सहभागी होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.